तर एक घर सांभाळणारी आई म्हणून रत्ना काकी आहे, ज्यांना घरात सगळेच रत्ना काकी म्हणतात. माया, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा प्रत्येकाला, म्हणजे आपल्या भावाच्या मुलांना सुद्धा आणि स्वतःच्या मुलांना सुद्धा तितक्याच तन्मयता करणारी अशी रत्ना काकी. आणि त्यानंतर रत्ना काकीचा मुलगा विक्रांत, इंद्राचा चुलत भाऊ. सो हा आबासाहेबांबरोबर आता ही एक कंपनी महाडिक इंडस्ट्री सांभाळतो आणि इंद्रा आणि विक्रांत या दोघांमध्ये एक युद्ध आहे की आबासाहेबांनंतर या कंपनीचा वारसदार कोण. सो त्याच्यासाठी इंद्राला मागे टाकणं किंवा इंद्राला त्याला मागे टाकणं हे या दोघांमधलं एक युद्ध आहे. सो तसा एक विक्रांत नावाचा कॅरेक्टर, त्याच्या मिसेसचा रोल करतायत या उर्मिला महाडिक असं त्यांच्या कॅरेक्टरचं नाव आहे. आणि त्यांचं सुद्धा हेच आहे की इंद्रा कडे ही कंपनी जाणं किंवा इंद्राने ही कंपनी सगळी सांभाळण्यापेक्षा आपण दोघं मिळून सांभाळूयात. आबासाहेबांनंतर विक्रांत कदाचित कंपनीचा मालक व्हायला पाहिजे आणि मी त्याची एक पटराणी व्हायला पाहिजे. सो राणी पण जेव्हा उर्मिलासोबत किंवा विक्रांत यांच्यासोबत इंटरॅक्शन करते तेव्हा त्यांच्याही डोक्यात तेच आहे की hukumachi rani खरं तर उर्मिला आहे असं उर्मिलाचं म्हणणं, आणि त्यामुळे ती या राणीला किंवा या हुकुमाला हे दोघं मिळून मागे टाकण्याचा सतत प्रयत्न करतात आणि मग ते त्यात यशस्वी होतील की नाही अशी ओव्हरऑल पुढे गोष्ट आहे. सो विक्रांतचा भाऊ, इंद्राचा अजून एक चुलत भाऊ अजित हा एक कॅरेक्टर आहे आपल्याकडे, अजित महाडिक म्हणून. त्याला खरं तर या कंपनीत फार रस नाही आहे. त्याला एक त्याचं काहीतरी वेगळं वेगळं एक प्रयोग सुरू करायचा आहे, वेगळ्या काहीतरी कंपनी सुरू करायच्या आहेत किंवा वेगळं काहीतरी एक मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंट सुरू करायचं आहे, ज्यात तो अजूनही यश मिळवत नाही. वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रयत्न चालू आहे त्याचे, पण अजूनही त्याला यश मिळालेलं नाही. आणि घरावर अत्यंत प्रेम करणारा, त्याच्यावरही सगळ्यांचं प्रेम आहे, असं ते अजित नावाचं कॅरेक्टर आहे. इंद्राची सख्खी बहीण म्हणून अश्विनी महाडिक नावाचं कॅरेक्टर आहे. अख्ख्या घराची लाडकी ती आहे. म्हणजे जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघताय किंवा इंद्राचं जे काय आपण एक कॅरेक्टर सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो, तर इंद्राच्या खांद्यावर हात ठेवणारी एकमेव असेल ती त्याची लहान बहीण. सो अत्यंत लाडकी आणि अत्यंत प्रेमाने, अत्यंत हक्काने त्याच्याशी भांडते, बोलते, त्याच्याशी मस्करी करू शकते, असं ते कॅरेक्टर. आणि राणीला खूप जवळून समजून घेणारी कदाचित एक तिच्याच वयाची ती आहे म्हणून एक अश्विनी म्हणून एक कॅरेक्टर आहे. त्यानंतर राणीच्या घरात जर आपण गेलो तर राणीचे वडील अशोक बुवा म्हणून एक कॅरेक्टर आहेत, जे आबासाहेबांचे ड्रायव्हर आहेत. आबासाहेबांच्याच कंपनीत आबासाहेबांची गाडी आजवर ते 20-25 वर्ष गेले चालवत आहेत. आणि ते अशोक बुवा परिस्थितीने फार फार चांगले नसल्यामुळे किंवा ड्रायव्हरचा रोल म्हणजे ड्रायव्हरचं कॅरेक्टर, ड्रायव्हर म्हणून प्रोफेशन त्यांचं असल्यामुळे ते आत्ता राणीला शिकवण्यासाठी तेवढे कमी पडत आहेत, तेवढं त्यांच्याकडे पुरेसं आर्थिक बळ नाही. सो तो त्यांचा प्रयत्न आहे की त्यांना राणीला पुढे शिकवायचं आहे, उच्च शिक्षण तिला द्यायचं आहे, पण आता ती परिस्थिती नाही. आणि आबासाहेबांनंतर ही महाडिक इंडस्ट्री जेव्हा
कुठल्याच मालिकेत दिसले नसतील एवढी मोठी फॅक्टरी आणि एवढं भव्य आपण फक्त सिनेमांमध्ये बघत आलो आहोत, पण आता हे मालिकेच्या ऑडियन्सला पण हे दिसणार आहे. तर आम्ही हा पहिल्यांदाच हा प्रयत्न करतोय की रोज आपण सगळ्या मालिका घरात बघतो, सासू सुनेचा ड्रामा बघतो. ऑफकोर्स तो ड्रामा इथे पण होणारच आहे, पण त्या बरोबरीने आपल्याला इथे फॅक्टरीचे व्हिज्युअल्स दिसणार आहेत, वेगळं जग दिसणार आहे. त्यामुळे हे काहीतरी जे पहिल्यांदा आपण मालिकेत एक्सपिरियन्स करणार आहोत.